नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, वसंत पंचमी हा सण दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. तर यंदा हा सण 14 फेब्रुवारी 2024 वार बुधवार या दिवशी आलेला आहे. तर मैत्रिणींनो, या दिवशी आपण वसंत पंचमी अतिशय आनंदाने अशी साजरी करणार आहोत. तर वसंत पंचमीला श्रीपंचमी आणि ज्ञानपंचमी असं सुद्धा म्हटलं जातं बघा. वसंत पंचमीच्या दिवशी ज्ञान आणि विद्येची देवी म्हणजेच की माता सरस्वती ब्रह्मदेवाच्या मुखातून प्रकट झाली होती आणि या कारणास्तव या दिवशी माता सरस्वतीची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. ज्ञानप्राप्तीसाठी या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ज्ञानाचे उपासक वसंत पंचमीच्या दिवशी विधिपूर्वक माता सरस्वतीची पूजासुद्धा करण्याला अतिशय महत्त्व आहे. तर मैत्रिणींनो, तुमचीही मुलं जर लहान असतील किंवा मोठी असतील तरीसुद्धा तुम्ही या वसंत पंचमीच्या दिवशी हा एक अतिशय साधा आणि छोटासा असा उपाय नक्की करायचा आहे. माता सरस्वती जर आपल्या मुलांच्या जिभेवरती कायम राहावी असं आपल्याला वाटत असेल तर हा अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा. यासाठी तुम्हाला जास्त काही खर्च करण्याची गरज नाही आहे. फक्त यामुळे तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती तर होईलच आणि त्याबरोबर त्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो आणि त्यांना यशसुद्धा प्राप्त होतं. तर काय करायचं आहे बघा, या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करायचं, आपणही आणि आपल्या मुलांनाही पिवळं वस्त्र परिधान करायला सांगायचं आणि माता सरस्वतीची पूजा करायला सांगायची. आता तुम्हाला एक गोष्ट खरेदी करून आणायची आहे बाजारामधून, ती म्हणजे माता सरस्वतीचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर ठीक, पण जर माता सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे नसेल तर हा दिवस अतिशय शुभ दिवस असा मानला जातो. म्हणून या दिवशी तुम्ही माता सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती छोटीशी खरेदी करून आणायची आहे. आता ही मूर्ती किंवा फोटो कुठे ठेवायचा आहे, तर हा फोटो तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी तुमची मुलं अभ्यासाला बसतात त्या रूममध्ये उत्तर दिशेला हा फोटो ठेवायचा आहे. मग तुमची मुलं बेडरूममध्ये बसत असतील तर त्या बेडरूमच्या उत्तर कोपऱ्यामध्ये उत्तर दिशेला हा फोटो ठेवायचा. टेबलवरती ठेवा किंवा भिंतीवरती सुद्धा लावला तरीही चालेल फोटो फ्रेम. आणि जर हॉलमध्ये बसत असतील तर हॉलच्या उत्तर दिशेला तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही अतिशय शुभ दिशा मानली जाते, उत्तरोत्तर प्रगती असं मानलं जातं बघा, म्हटलं जातं. म्हणून या वेळी या दिवशी आपण आपल्या मुलांना अभ्यासात प्रगती व्हावी तसंच त्यांना यश मिळावं म्हणून हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. तर त्याचबरोबर आपण कशा प्रकारे माता सरस्वतीची पूजा करायची आहे बघा. पिवळं वस्त्र आपण परिधान करायचं आणि त्याच्यानंतर माता सरस्वतीच्या पूजेला सुरुवात करायची. कारण का पिवळं वस्त्र घालायचं, कारण पिवळ्या रंगाचे कपडे घालणं खूप शुभ मानलं जातं. पूजेच्या वेळी देवीला सर्वप्रथम आपण पंचामृतानं स्नान घालायचं. जर मूर्ती असेल तर, जर फोटो असेल तर तो फक्त तुम्ही पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर पिवळ्या चंदनाचा टिळा लावायचा आणि चंदनसुद्धा कपाळावरती लावायचं आणि तिला अर्पणसुद्धा चंदन करायचं. पूजा केल्यानंतर म्हणजे अष्टगंध, फुलं, अगरबत्ती, धूप, दीप लावून घ्यायचा. तसंच सरस्वती चालिसा किंवा सरस्वतीचा मंत्र तुम्हाला मुलांना तुमच्या म्हणायला सांगायचा आहे. असं मानलं जातं की कोणत्याही देवतेला प्रसन्न करण्यासाठी त्यांना नैवेद्य अर्पण करावा आणि नंतर प्रसाद म्हणून तो आपण घ्यावा. तर पौराणिक कथेनुसार जेव्हा ब्रह्मदेवानं ब्रह्मांड निर्माण केलं ना, तेव्हा सर्व प्राणी पृथ्वीवर राहू लागले, परंतु सर्वत्र शांतता होती आणि तो त्याच्या निर्मितीवर पूर्णपणे समाधानी नव्हता. यानंतर ब्रह्माजींनी वाणीची देवी माता सरस्वतीला आव्हान केलं, तेव्हा त्यांच्या मुखातून माता सरस्वती प्रकट झाली होती. आणि माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी माता सरस्वतीचं दर्शन झालं होतं, म्हणून तो दिवस वसंत पंचमीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर यामुळे दरवर्षी या दिवशी माता सरस्वतीची पूजासुद्धा केली जाते. तर आता पूजा करून झाल्याच्या नंतर अजून एक काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे आपले लहान मुलं कितीही लहान असू देत किंवा छोटी असू देत, या आपल्या लाडक्या मुलांच्या व घरातील सर्वांच्याच लिहिलं तरी चालेल, हा उपाय केला तरी चालेल, घरातील सर्वांच्या जिभेवर दर्भाच्या किंवा सोन्याच्या काडी, सोन्याची काडी असते बघा किंवा दर्भाची काडी, ही मधामध्ये बुडवायची आणि सरस्वती मातेचा एम हा बीजमंत्र लिहायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे ते. जर तुमच्याकडे सोन्याची काडी नसेल तर काय करायचं बघा, तुम्ही तुळशीची काडी घ्यायची, ती मधामध्ये बुडवायची आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा. यामुळे काय होतं तर यामुळे मुलांच्या जिभेवर सतत सरस्वती मातेचं वास्तव्य राहतं आणि आपली मुलं हुशार होऊन त्यांची स्मरणशक्तीसुद्धा वाढते. तसंच त्यांची तल्लख बुद्धी आणि तीक्ष्ण स्मरणशक्ती ही या दोन्ही गोष्टीमध्ये त्यांच्या वाढ होते. म्हणून आपण हा उपाय या वसंत पंचमीच्या दिवशी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट जी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे या दिवशी, ते म्हणजे दोन मोरपीस घ्यायचे आहेत बघा, मोरपंख.
तर हे मोरपंख तुम्हाला आणून तुमच्या ज्या रूममध्ये तुमची मुलं अभ्यास करतात त्या रूममध्ये तुम्हाला ही दोन मोरपंख ठेवायचे आहेत, मोरपीस ठेवायचे आहेत. आता ते मोरपीस कसे ठेवायचे आहेत बघा, तिरके वगैरे न ठेवता सरळ ठेवायचे. सरळ आपण सेलोटेप घेऊन भिंतीवरती चिटकवायचे आहेत दोन मोरपीस, लक्षात घ्या. आता तुमच्या घरामध्ये कितीही मुलं असू देत पण तरीसुद्धा तुम्ही फक्त दोनच मोरपीस भिंतीवरती लावायचे आहेत, कारण मोरपिसामुळं आपल्या घरामध्ये शांतता राहते बघा. कधी कधी तुमची मुलं जर अचानकपणे विनाकारण चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, ऐकत नसतील तुमचं, तर अशा वेळी आपण काय करायचं, मोरपीस घ्यायचं आपल्या घरामध्ये असणारं आणि हे मोरपीस त्यांच्या डोक्यावरती 2 मिनटं ठेवायचं. यामुळं त्यांच्यामध्ये नक्कीच शांतता येईल, ते नक्कीच शांत होतील. हा उपायसुद्धा तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.